आषाढी वारीनिमित्त वारकरींच्या सेवा भावनेतून अखिल शाहू वसाहत गणेश प्रतिष्ठान आणि माजी नगरसेवक अनिल जाधव यांच्या संयुक्त विद्यमाने वारकरींसाठी भव्य भोजन सोहळ्याचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमात शेकडो वारकरींनी सहभाग घेतला. पुणे शहरात विविध भागांतून आलेल्या वारकरींचे मनपूर्वक स्वागत करून त्यांना पारंपरिक पद्धतीने भोजन देण्यात आले. त्यांच्या राहण्याच्या सोयीसह सात्विक भोजनाचे नियोजन करण्यात आले होते.
अखिल लक्ष्मीनारायण शाहू वसाहत मित्र मंडळ आमच्या मंडळातर्फे मी कार्याध्यक्ष, अध्यक्ष, संस्थापक अनिल मारुती जाधव. गेले 32 वर्षापासून आम्ही वारकरी सेवा करतो. वारकऱ्यांना जेवण, राहण्याची सोय, आल्यानंतर त्यांना जे काय पाहिजे ते देतो. आणि इथं शाळा आहे आमच्याकडं, आंबेडकर शाळा, इथं राहण्यासाठी जागा करतो. आणि आमच्या इथं जेवण्यासाठी 1,500 ते 2,000 वारकरी आमच्याकडं 30 ते 32 वर्षापासून आमच्याकडे येतात आहे. आम्ही त्यांना दरवर्षीप्रमाणे जेवण, त्यांची सोय आणि आपल्या त्यांना त्यांच्या पद्धतीने जेवण, म्हणजे जेवण जे मिळतं ते भाकरी, भाजी, खरडा किंवा त्यांना आवडणारं बेसन आणि त्यांच्या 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 म्हणण्याप्रमाणे त्यांना जे काय पाहिजे ते मिळतं. आमच्याकडे वारकरी गेले 35 वर्ष, तुम्ही किती वर्ष येतात?
22 वर्षात.
22 वर्षापासून येते ते चोळके महाराज म्हणून आहे. 22 वर्षापासून यांच्याकडे येतोय. त्याच्या अगोदरचे वारकरी दिंड्या आहेत आमच्याकडं, 15 ते 16 दिंड्या होत्या. आता त्या पावसामुळं किंवा बाकीच्या गोष्टीमुळं कमी झाल्या आहेत, राहायची जागा कमी झाल्यामुळं दिंड्या कमी आहेत. आता 8 ते 10 दिंड्या आहेत आमच्याकडे. दिंड्या आमच्याकडं पारंपरिक दिंड्या आहेत, अख्ख्या महाराष्ट्रातनं येतात आणि आमच्याकडे उतरतात त्या, आणि त्यांची सोय आम्ही सर्व करतो. हे चोळके महाराज आहे. कुठली दिंडी तुमची?
आळंदी.
आळंदी चोळके महाराज म्हणून. दिंडीचं नाव?
आणि इकडे दिंडी आणण्याला कारणीभूत केवळ शेटच आहे. ही नाही तर पहिलं कोणीही नव्हतं इकडं, कोणीच नव्हतं, एकही दिंडी.
पुणे शहरातलं कोणी नव्हतं इकडं, दिंड्या येतच नव्हत्या. आम्ही दिंड्या चालू केल्या, जेवण चालू केलं वारकऱ्यांचं आणि त्यापासून दिंड्या यायला लागल्या. अख्ख्या पर्वती परिसरात आता वारकरी आहेत. ते फक्त एक मंडळातर्फे आम्ही जेवण चालू केला. अखिल लक्ष्मी शाहू वसाहत मित्र मंडळ, आम्ही सर्व कार्यकर्ते, आमचे मित्र सर्वजण आम्ही सेवा करतो. दरवर्षीप्रमाणे वारकरी येतात म्हणून त्याचा आनंद आम्हाला मिळतो आणि आनंदात आम्ही हे काम करतो. आम्ही जे वारकरी जेवण हे भोजन हे करतो.
माजी नगरसेवक अनिल जाधव यांनी यावेळी सांगितले की, वारी ही महाराष्ट्राच्या सामाजिक आणि सांस्कृतिक परंपरेचा आत्मा आहे. अशा वारीतील वारकरींच्या सेवेत सहभागी होणे ही आमच्यासाठी अभिमानाची बाब आहे. प्रतिष्ठानचे कार्यकर्ते, स्थानिक नागरिक आणि स्वयंसेवक यांनी या सोहळ्याचे यशस्वी आयोजन केले. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनाबद्दल वारकरींनी आयोजकांचे कौतुक केले आणि अशा उपक्रमांनी सामाजिक ऐक्य व सेवा वृत्ती वाढीस लागते, असे मतही त्यांनी व्यक्त केले.
माझं नाव अशोक महाराज चोळके. माझा मुक्काम पोस्ट आळंदी. मी आळंदी येथे राहतो. गेले 22 वर्षापासून ही दिंडी मी चालवतो आणि 22 वर्षापासून शेठचा आणि माझा या ठिकाणी संबंध आहे. आणि अनिल जाधव हे आम्हाला, अनिल जाधवांचं जे मंडळ आहे ते पहिल्यापासून म्हणजे पर्वती पायथ्याला आणण्याला कारणीभूत हेच आहे. आणि विशेषतः म्हणजे यांनी ज्या ज्या वेळेस आम्हाला जे ज्या गोष्टीची गरज आहे त्या त्या सर्व वस्तू, मग गॅस असेल, पंगत असेल, तंबू असेल किंवा तुम्हाला जे काही कमी पडलं ते सर्व काही गोष्टी अनिल शेटनी दिल्या आहे. आणि अनिल शेटनी एवढंच नाही तर मुख्य आमची राहण्याची व्यवस्था केली शाळेमध्ये. ती शाळा आतापर्यंत आम्हाला होती, आतामध्ये काही कालांतरामध्ये थोडीशी वाढल्या गेल्यानंतर त्यामुळं आम्हाला या ठिकाणचा म्हणजे याला आणण्याचं कारणीभूत फक्त अनिल शेठ आहे. आणि त्यांचे जेवढे आभार मानावे दिंडीच्या वतीने तेवढे थोडेच आहे, कारण 200 वारकऱ्यांना ते आम्हालाच नाही तर असे कितीतरी वारकरी या ठिकाणी दिंड्या येतात आणि रोज स्वाद घेऊन जातात दरवर्षीप्रमाणे.
मी हरिदास रक्ताटे महाराज, श्री क्षेत्र आळंदी देवाची या ठिकाणी 30 वर्ष राहतो. माऊलीच्या सोहळ्यामध्ये 27 वर्ष झाले दिंडी चालू आहे. हरिदास महाराज रक्ताटे 201 नंबर रथाच्या पाठीमागे नंबर आहे. या ठिकाणी इथे येण्याकरता आपले नगरसेवक अनिल भाऊ जाधव यांच्यातर्फे आम्हाला शाळेची राहण्याची 500 वारकऱ्यांची व्यवस्था करण्यात आली आहे. राहण्याची व्यवस्था, जेवणाची व्यवस्था काय कमी पडेल ते भाऊ या ठिकाणी सदैव वारकऱ्यांच्या पाठीमागे उभा आहेत. म्हणून माऊली त्यांना उदंड आयुष्य देवो, उदंड माऊली अशी प्रार्थना करून या ठिकाणी सर्व वारकऱ्यांची व्यवस्था करतात. म्हणून अनिल भाऊ जाधव नगरसेवक आणि त्यांच्या सर्व सहकारी मित्रमंडळ यांना माऊली आणि आमच्या दिंडीतर्फे सदभावना व्यक्त करून या ठिकाणी दोन शब्द थांबवतो.